भारतीय जनता पार्टीचे युवा नेतृत्व रोहन देशमुख यांच्या नेतृत्वाखाली तुळजापूर तालुक्यामध्ये मोटरसायकल रॅली काढण्यात आली. उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे उमेदवार ओम राजे तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है अशा घोषणा देत ग्रामीण भाग दुमदुमून गेला.
कैसा हो नरेंद्र मोदी जैसा हो, भारतीय जनता पार्टीचा शिवसेनेचा, छत्रपती शिवाजी महाराज की जय, जय भवानी, जय शिवाजी, हर हर मोदी, हर हर मोदी, हर हर मोदी, हर हर मोदी, देश नेता कैसा हो.
मतदारसंघाचे ओमप्रकाश निंबाळकर यांची प्रचार रथ रॅली या ठिकाणी मोटरसायकल सुरुवात केलेली आहे. आज आपल्यासोबत तुळजापूर तालुक्याचे युवा नेतृत्व या ठिकाणी आपण बघू शकता, जनसमुदाय या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आलेला आहे. मला सांगा, मतदारांच्या मनामध्ये काय आहे आणि आपण कुठल्या पद्धतीने या ठिकाणी संबोधित करणार आहात?
आज आम्ही या ठिकाणी मोदी साहेबांच्या समर्थनात आज एक विजय संकल्प रॅली संपूर्ण तुळजापूर तालुक्यामध्ये या ठिकाणी सर्व भारतीय जनता पार्टी, शिवसेना, रासप, रिपाईचे सर्व महायुतीचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी मोदीच्या समर्थनात विजय संकल्प रॅली आम्ही या ठिकाणी काढलेली आहे. त्याच्यामध्ये जनतेचा खूप उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळतोय. लोकांच्या भावना या ठिकाणी 100% मोदी साहेबांना परत एकदा पंतप्रधान बनवण्याच्या दृष्टीने या ठिकाणी दिसत आहे.
मला सांगा, कोणत्या मुद्दे घेऊन आपण मतदारापर्यंत पोहोचणार आहात?
आज या ठिकाणी मागच्या 5 वर्षामध्ये जे मोदी साहेबांनी काम केलेलं आहे, सर्वसामान्यांच्या लोकांपर्यंत ज्या योजना सरकारने पोहोचवलेल्या आहेत, मग ते गॅस वाटप असेल, रस्त्याची कामं असतील, विजेची असतील, आज जलसंधारणाची, जलशिवाराची कामं असतील, आम्ही विकासाचा अजेंडा या ठिकाणी लोकांपर्यंत घेऊन जात आहे.
पाहिला आपण या ठिकाणी रॅलीला सुरुवात झालेली आहे. अतिशय या ठिकाणी उत्कृष्ट पद्धतीने या ठिकाणी प्रतिसाद मिळत. आणखी काय या ठिकाणी मला सांगा, युवकांचा कसा प्रतिसाद मिळत आहे?
100% युवकांचा काम आहे. ह्या कार्याला आम्ही मत मागतो आणि लोक आमच्या पाठीशी आहेत की नरेंद्र मोदी सरकार नेतृत्व आपल्या देशाला पाहिजे, ह्या उद्देशाने लोक आमच्या पाठीशी आहेत.
चल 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 सतीश चल, सावकाश घे बरं का, सावकाश घे, गाडी कुठे जात नाही, सावकाश घे, चल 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 चल.